नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मुळात हुंडा घेणं किंवा हुंडा देणं हीच मुळात गोष्ट चुकीची आहे. माझ्या तरी मनाला पटत नाही की असं कोणी मागावं आणि ते आईवडिलांनी पैसे नसतानाही त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्या किंवा कोणाकडून तरी घेऊन पैसे आपण त्या इच्छा पूर्ण करतो. बरेच असे गोष्टी चालू आहेत आपल्या ह्या आजूबाजूला, तुम्ही बघू शकता, ऐकल्या पण असतील. पूर्वी असं नसायचं, आता अलीकडं खूप असं झालेलं आहे. मुलं मुलीकडच्या लोकांची ऐपत नसतानासुद्धा तोलामोलाचं सासर पाहायचं आणि तिथे आपली मुलगी द्यायची आणि त्याच्यासाठी कर्जबाजारी व्हायचं. पण हे सगळं चुकीचं आहे. तुम्हाला जसं करता येईल त्या पद्धतीत तुम्ही लग्न लावून देऊ शकता. आणि मुलींना पण एवढंच सांगायचं आहे की तुम्ही असं आईवडिलांपासून कुठलीच गोष्ट लपवून ठेवत जाऊ नका. आईवडील तुमचे हितचन हितचिंतक असतात, ते तुमचं कधीच वाईट करत नाही. तुमचं तुमच्यावर कोणताही अन्याय जर होत असेल तर आईवडिलांना सांगा, त्याच्यावर लगेच ॲक्शन घेता येते. पण तुम्ही जर कोणता जर तुम्ही प्रॉब्लेममधून जर जात असाल आणि एखादा जर तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल किंवा कुठल्याही संदर्भात तर तुम्हाला तो फसवत असेल, अशा गोष्टींना बळी न पडता आईवडिलांना सांगा. मग आईवडील जो काही निर्णय घेतील ते मोठे आहेत आपल्यापेक्षा, त्याच्यामुळे तुम्ही अशा चुका करू नका, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे लव्ह मॅरेजच्या नादी लागू नका. जिथे आपले आईवडील देतील त्याच घरात सुखाने राहा. आणि दुसरं अजून एक सांगायचं आहे की तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या, स्वतःच्या पायावर उभे राहा. योग्य वेळ येईल तेव्हा आईवडील आपले चांगल्या ठिकाणी लग्न लावून देतील. लव्ह मॅरेज करणारे लोक आता आजूबाजूला आपण बघतो, एखादाच कदाचित संसार सुखाचा चाललेला असेल, पण बाकीच्यांचे सगळे असेच वाऱ्यावरतीच आहे. लगेचच डिवोर्स होतात किंवा भांडणं असतात, नाही पटत, अनेक गोष्टी त्यांना नंतर खटकायला लागतात. त्यामुळे अशा नादी लागू नका, अरेंज मॅरेज करा. आणि वैष्णवीनी जर ही जर गोष्ट एक ऐकली असती, म्हणजे तिचं लव्ह मॅरेजच होतं, पण तिने जर एवढा त्रास सहन करण्यापेक्षा तिने आईवडिलांकडे येऊन जर राहिली असती तर तिचा मृत्यू झाला नसता, ती आज वाचली असती, ती आज आपल्यामध्ये असती. आज लहान बाळ आहे तिला, काय होणार पुढं भविष्य त्याचं, खूप अवघड गोष्ट झालेली आहे. कोणाच्याही लेकराच्या बाबतीत असं होऊ नये एवढेच अंतकरणापासून कळकळ वाटतीये. त्याच्यामुळे पहिल्यांदाच जर चुकीचा पाऊल टाकला तर आपल्यावर ते खूप मोठं बेततं. त्याच्यामुळे आपणच जर वाकडा पाऊल नाही टाकला तर ह्या गोष्टी आपोआप कधीच आपल्यासमोर येत नाही.
त्याच्यामुळे वैष्णवीने जर एक गोष्ट ऐकली असती की तिच्या आईवडिलांकडेच ती राहिली असती, जर एवढा त्रास तिला सासरी होत होता आणि एवढ्या त्यांच्या इच्छा ती पुरवत होती, ती स्वतः पण तिने असं करायला नको होतं की एवढं मागतात सासरचे लोक, मग तिने पण थोडं म्हणायला पाहिजे होतं की नाही आता नाही आम्ही देऊ शकत, आमचे वडील वगैरे नाही देऊ शकत, दिले एवढं बास म्हणून तिने म्हणायला पाहिजे होती. पण ती पण हट्ट करून सगळ्या गोष्टी मागत होती. आता मागं पण आता एक व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं मी की मोबाईल दीड लाखाचा मोबाईल तिने तिच्या वडिलांना फोन करून बोलवलं आणि तिच्या मिस्टरांना घ्यायला लावलं. त्या त्याचे त्याचं लोन अजून त्याचे हप्ते तिचे वडील भरतात. मग एवढा तिने विचार करायला पाहिजे नव्हता की आपल्या किती जरी श्रीमंत असलं तरी काहीतरी प्रॉब्लेम असतोच माणसाला, एवढं पण नाही हट्ट करायला पाहिजे. मुलींनीसुद्धा थोडा तरी वडिलांचा विचार करायला पाहिजे. आणि तिने एवढा छळ तिला सासरी होता, म्हणजे सासू सासरे, तिचा नवरा, तिची नणंद सगळे एवढे मारायचे, पार वन उठस तोपर्यंत मारायचे. मग काय गरज होती तिला तिथे राहायची? माहेरीच राहायचं होतं तिने त्या बाळाला घेऊन. कशाला एवढा मोठा आता पुढे एवढं मोठं वाढून ठेवलं आहे, स्वतःचा तर जीव गेला पण त्या लहान लेकराचं सुद्धा आता हा हाल, म्हणजे आता शेवटी आई नाही वडील, त्याच्यामुळे किती सांभाळणारे असले तरी शेवटी आई कशाला केली आहे. आणि एवढं तिने त्रास असताना तिने तिथे राहायला नको होतं, एवढंच वाटतंय मला. आणि अजून एक प्रश्न मनात असा येतो की आजकालच्या मुली एक जरी आपल्या कानाखाली दिली तरी पोरी माहेरी माहेरी गाठ गाठतात, म्हणजे माहेराला जातात. मग एवढा त्रास तिने कसं काही सहन केला असेल? ती शिकलेली होती, चांगल्या घराण्यातली होती, मग ती एवढा त्रास का सहन करत होती हेच कळत नाही आहे. आणि आता तर तिच्या चारित्र्यावर पण संशय घेतला जातोय, मग खरं काय खोटं काय, पण मला नाही वाटत की असं असेल म्हणून. कदाचित समोरच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी सुद्धा हा स्टँड पण वकिलांनी घेतला असू शकतो. पण असं आता ती गेली आहे, तिचं काय आता, म्हणजे शेवटी असं नाही करायला पाहिजे. आणि तिने आत्महत्या केली का काय झाले हे अजूनही काही आपल्याला स्पष्ट कळालेलं नाही. कोण म्हणतंय की तिला मारलेलं होतं जास्त आणि मग तिने आत्महत्या केली, कोण म्हणतं ती तिला मारून लटकवलं होतं. खरं काय ते अजून काही आपल्याला क्लिअर कळालेलं नाही. पण मला एवढंच वाटतंय की वारंवार वाटतंय की तिने एवढा त्रास होत असताना सासरी जायलाच नको होतं. तिच्या आईवडिलांना काही जड नव्हती ती, तिने तिच्या आईवडिलांकडेच राहायला पाहिजे नव्हतं. आज हा आज ही वेळ तिच्यावर आली नसती, आज ती ह्या जगात असती. हेच खूप वाईट वाटतंय. शेवटी कोण चुकीचं कोण बरोबर परमेश्वराला माहिती, पण सत्याचा सत्यालाच न्याय मिळावा एवढीच इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.